नमस्कार, मी तुम्हाला घेऊन आलेली आहे बदलापूर येथील रिव्हर विलेज रिसॉर्ट येथे. तर हा रिव्हर विलेज रिसॉर्ट खूप मोठा रिसॉर्ट आहे. तर तुम्हाला इथे राहण्याची सोयसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इथे वेगवेगळे रूम तुम्हाला अवेलेबल होतील, super deluxe, deluxe, semi deluxe. तसेच जर तुम्हाला ग्रुपने राहायचं असेल तर ग्रुपने राहण्यासाठी सुद्धा रूमची सोय इथे करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला लग्न समारंभ वगैरे आयोजित करायचे असेल तर त्याची सोयीसुद्धा इथे उपलब्ध करण्यात आलेली आहे. हा मोठा असा प्लेग्राऊंड आहे जिथं तुम्ही मनमुराद असं खेळू शकता, जेथे तुम्हाला सीसॉ, झोके, घसरगुंडी असे बरेचसे प्रकार मिळतील. तसंच रेन डान्समध्ये भरपूर असा रेन डान्स करून घ्या. मनमुराद वन डे पिकनिक परिवारासोबत, फॅमिलीसोबत एन्जॉय करा. त्याचबरोबर इथे तुम्हाला जर रूम घ्यायचे नसेल तर इथे चेंजिंग रूमसुद्धा आहेत. जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी वेगवेगळे चेंजिंग रूम इथे अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. तर 500 रुपये पर पर्सन आहे, ज्यामध्ये तुम्हाला सकाळचा नाश्ता आहे, चहा, कॉफी, त्याचबरोबर दुपारच्या लंचमध्ये व्हेज, नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं जेवण तुम्हाला येथे अवेलेबल करून देण्यात येते. तसंच ब्रेकफास्टला तुम्हाला उपमा, चटणी, चहा, कॉफी असं देण्यात येतं. लंचमध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेजचं तर जेवण अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या स्नॅक्सबरोबर तुम्हाला पावभाजी आणि चहा कॉफी देण्यात येतं. व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही जेवणाचा आस्वाद तुम्ही येथे घेऊ शकता. पर पर्सन 500 रुपये म्हणजे काही जास्त नाही आहे. खाणं पिणं आणि फुल डे पाण्यामध्ये एन्जॉय करणं खरोखर मस्त रिसॉर्ट आहे. तुम्ही जर कधी बदलापूरला येणार असाल आणि ह्या रिसॉर्टला भेट देणार असाल तर नक्की द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. खाण्याची चव मस्त होती, अप्रतिम होती. नॉनव्हेज व्हेज दोन्ही प्रकारचं खाणं तुम्हाला येथे अवेलेबल करून देण्यात येणार आहे. तसंच तो एन्जॉय करण्यासाठी फॅमिलीसोबत वन डे पिकनिकसाठी हे रिसॉर्ट खूपच भारी आहे. या रिसॉर्टच्या बाजूलाच तुम्हाला आंबेशिव नावाची नदी दिसेल. त्या नदीमध्ये सुद्धा तुम्ही मनसोक्त खेळू शकता. मस्त वाटतं, निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं. तसंच आम्ही थोडा वेळ स्विमिंग पूलमध्ये खेळून झाल्यानंतर मस्तपैकी प्लेग्राऊंडमध्ये आलो आणि मस्त झोके वगैरे, सीसॉ असे बरेचसे खेळ आम्ही खेळलो इथे. खूप मजा आली, खूप धमाल वाटली. फॅमिलीसोबत खरोखर मजा तर येतेच. रोज रोज तेच तेच जीवनाला जर कंटाळा आला असाल तर एक दिवस फॅमिलीसोबत एन्जॉय करून बघा, बरोबर तुम्ही मस्तपैकी रिफ्रेश व्हाल. आणि असे रिफ्रेश व्हाल ना की मग पुढचा आठवडाभर तुम्ही एन्जॉय आनंदाने काम करत राहाल. आंबेशिवच्या नदीमध्ये आम्ही मस्त खेळलो. अक्षरशः म्हणजे स्विमिंग पूलमध्ये जे क्लोरिंग टाकलेलं असतं त्या क्लोरिंगपेक्षा हे नदीचं पाणी कधी बेस्टच ना. मग मस्त वाटलं आम्हाला खरोखर. नदीमध्ये सुद्धा आम्ही भरपूर खेळलो आणि नंतर तुम्हाला जर हवं असेल तर ह्या रिसॉर्टमध्ये लग्न समारंभसुद्धा आयोजित करण्यात येतात. तुमचं कोणाचं जवळच्यांचं लग्न वगैरे करायचं असेल तर तुम्ही ह्या रिसॉर्टला नक्कीच भेट देऊ शकता आणि तुम्ही हा रिसॉर्ट बुक करू शकता. येथे तुम्हाला राहण्याची सोयसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. प्रत्येक रूमच्या वेगवेगळ्या किमती मात्र आकारण्यात आलेली आहे. तुम्हाला जर खरंच कधी बदलापूरला येणं झालं तर आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे बदलापूरला येताना तुम्हाला मुळगाव लागेल. मुळगावचा वडापाव मात्र खायला विसरू नका. अप्रतिम वडापाव आहे. अक्षरशः बरीच गर्दी असते तिथे खाण्यासाठी. खास तिथे थांबून तुम्ही हा मुळगावचा वडापाव मात्र नक्कीच खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि I hope so तुम्हाला रिसॉर्टसुद्धा खूपच आवडलेला असेल. स्विमिंग पूलमध्ये आम्ही मनमुराद खेळलेलो आहोत, धमाल मजा मस्ती केलेली आहे. खरोखर सगळे लहान झालेले, अक्षरशः कोणाला पोहायला येत होतं ते पोहण्याचा आनंद घेत होते आणि ज्याला पोहायला येत नव्हते ते नुसतंच बेडकासारख्या उड्या मारत होत्या. आम्ही पण मारल्या. तर रेन डान्सच्या तिथे पण आम्ही भरपूर रेन डान्स केला, खूप मजा मस्ती केली, खूप म्हणजे खूपच एन्जॉय केलेली आहे. तुम्हालाही फॅमिलीसोबत एन्जॉय करायला आवडेलच ना? मग जावा फॅमिलीला घेऊन ह्या रिसॉर्टला नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा. Full day, one day family picnic enjoy.